नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला आज आपण मटका गळ्याला फिनिशिंग कशी द्यायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सुरुवातीला मी अस्तर लावून घेते. इथे ब्लाऊज सुलटा ठेवलेला आहे, त्यावर अस्तर ठेवले आणि एक टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर मी हे अस्तर उघडून घेतले आणि अस्तरची आतली बाजू म्हणजे उलट्या बाजूची साईड जी आहे त्याच्यावर जो आपण कटिंगच्या वेळी जो मटका गळा आखून घेतलेला आहे तोच मी डार्क करून घेते. त्यानंतर आपल्याला हे घ्यायचं आहे कॅनव्हास पेपर. असा कॅनव्हास पेपर भेटतो. ह्या कॅनव्हास पेपरनी काय होतं तर फिनिशिंग छान येतं गळ्याला, म्हणून कॅनव्हास पेपर वापरायचा. तर कॅनव्हास पेपर त्याच्यावर मध्य काढून घेऊन बरोबर मध्यावर ठेवून मी ड्रॉ करून घेतलेला आहे. तर पातळ असतो कॅनव्हास पेपर, त्यामुळे आपल्याला खालचा हा आकार दिसतो व्यवस्थित. आणि मग नंतर परत डबल फोल्ड करून घेतला आहे पेपरचा आणि जो आपण आकार काढून घेतला आहे त्याच्या बाहेर 1 इंच किंवा 1.25 इंच अशा खुणा करून घ्यायचे. तुम्ही पेनाने करून घेतले तरी चालतील. मी डायरेक्ट अंदाजे कट केला आहे बाहेरून. आणि मग नंतर जो आपण गळा काढलेला आहे त्याच्यावरून कट केले. तर कट करताना या पद्धतीने कट करायचं आहे. शोल्डरच्या इथे बघा मी पट्टी ठेवली आहे, कारण आपल्याला व्यवस्थित मध्य कळावा म्हणून. त्यानंतर आपल्याला अस्तरवर बरोबर मध्यावर मध्य लावून घ्यायचं आहे पेपरचा, असा या पद्धतीने. तर या पट्टीचा असा उपयोग होतो इथे शोल्डरच्या इथे बघा आपला मध्य विस्कटत नाही, मग एकावर एक मध्य बरोबर बसतो. यासाठी ही पट्टी ठेवून अशा पद्धतीने कटिंग करायची गळ्याची. आणि मग बरोबर मध्यावर खाली एक पिन लावायची आणि वरती एक पिन लावून घ्यायचे आणि नंतर मस्त छान प्रेस करून घ्यायचं आहे. तर बघा कॅनव्हास पेपरला एका साईडला चकाकी अशी असते, ती चकाकी म्हणजेच गम असतो, तर तो इस्त्रीने गरम होऊन पागळला जातो आणि मग छान असं फिनिशिंगमध्ये चिटकून बसतं अस्तरला हे आपलं कॅनव्हास पेपर. या पद्धतीने इस्त्री करून घ्यायचे सगळीकडून व्यवस्थित. नंतर पिना काढून पण पूर्ण चिटकवून घ्यायचं आहे कॅनव्हास व्यवस्थित. जास्त पण गरम करायची नाही इस्त्री, नाहीतर हे कॅनव्हास पागळू शकतं. तर मध्यम टेम्परेचर ठेवायचं आहे इस्त्रीचं आणि या पद्धतीने चिटकवून घ्यायचं आहे पूर्ण अस्तरला कॅनव्हास पेपर. आणि नंतर आपल्याला याच्या सभोवताली आपल्याला टीप मारायची आहे. त्यानंतर आपण अगोदर ब्लाऊजवर हे अस्तर लावून घ्यायचं आहे. आता इथे मी कमरेला टीप मारून घेतली, पण दाब टीप मारलेली नाही आहे, कारण मी डायरेक्ट ठेवणार आहे ब्लाऊज, हातशिलाई करणार नाही आहे. तुम्हाला जर हातशिलाई खाली हवी असेल तर खाली टीप मारली नाही तरी चालेल. डायरेक्ट तुम्ही अस्तरला हे असं कॅनव्हास पेपर चिटकवून घ्यायचं आहे, जो गळा आकार आहे तुमचा तो. आणि तो अस्तर आपल्याला मेन कपड्यावर ठेवायचं आहे. मेन कपडा सुलटा ठेवायचा आहे, त्यावर अस्तर ठेवायचं आहे. अशा पद्धतीने अस्तर ठेवायचं आहे की कॅनव्हास वरच्या साईडला येईल, म्हणजे मग तो आपल्याला गळा स्टिच करून झाल्यावर फोल्ड करायचा असतो, मग मधल्या साईडला कॅनव्हास जातं. मग हे पण काळजीने बघणं गरजेचं आहे. चुकून तुमचं कॅनव्हास जर खाली गेलं, मध्ये आलं तर पलटी करताना कॅनव्हास बाहेर येऊ शकतं, म्हणून अशा पद्धतीने बघून घ्यायचं आहे. आणि कॅनव्हासच्या कडेकडेनी बरोबर टीप मारून घ्यायची आहे गळ्याला. जो पण आकार तुमचा असेल, आता माझा मटका गळा आहे, तुमचा पंचकोनी असू शकतो, अजून दुसरा कुठला आकार असू शकतो. अशा पद्धतीने टीप मारून झाल्यानंतर आपल्याला कॅनव्हासच्या बाहेर 1/4 इंच किंवा 3 रेघा टेपवरच्या एवढं शिलाई मार्जिन ठेवून कट करून टाकायचा आहे मधला गळा. नंतर एकदम सावकाशपणे आपल्याला बारीक बारीक कट द्यायचे त्या कापडावर. कट देताना ही काळजी घ्यायची की आपली जी टीप मारलेली आहे गळ्याला ती कट झाली नाही पाहिजे. अशा पद्धतीने आपण पूर्ण गळ्याला असे कट मारून घ्यायचे. आणि आता याच्या पुढे एक सांगते, मी टीप मारून घेतल्यामुळे मला इथे दाबटीप टाकता येणार नाही आहे. टीप कुठे मारून, खाली कमरेला टीप मारले त्यामुळे मी दाबटीप टाकणार नाही आहे. तुम्ही जर कमरेला टीप मारली नसेल तर इथे बघा या साईडला असा पलटी मारायचं आहे मार्जिन हे कॅनव्हासच्या साईडला आणि दाबटीप टाकून घ्यायचे तुम्हाला, म्हणजे तुम्हाला ब्लाऊज पलटी करायला सोपं पडणार आहे. पण आता मी जर कमरेला टीप मारून घेतली तर मी या पद्धतीने ब्लाऊज सुलटा करून घेणार आहे. तर चला घेऊयात मग हा व्यवस्थित सुलटा करून. आणि मग एकदम फिनिशिंगमध्ये मी गळा बाहेर काढून घेणार आहे हातानेच. आता तुम्ही जर दाबटीप दिली असेल तर तुमचा ॲटोमॅटिकली गळा पलटी केल्या केल्या व्यवस्थित फिनिशिंगमध्ये बाहेर बसणार आहे. पण मला हे हाताने असं व्यवस्थित आकार बाहेर काढून घ्यावा लागणार आहे, तो मी काढून घेते. तर अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित पूर्ण आकार बाहेर काढून घ्यायचा आहे आणि मी वरून एक दाबटीप टाकून घेणार आहे पूर्ण गळ्याला. आणि आता ही दाबटीप टाकून दिल्यानंतर आपल्याला हातशिलाईची गरज नाही इथं किंवा गोट घालायची गरज नाही. तरी पण तुम्हाला जर इथे अजून काय करायचं असेल डिझाईन तर तुम्ही इथे लेस लावू शकता साडीच्या कलरची किंवा ब्लाऊजच्या कलरची असू द्या, किंवा सोनेरी तुमच्या ब्लाऊजवर काय असेल तर सोनेरी लेस लावू शकता. शिवाय सोनेरी पायपिंग पण मिळते बघा तयार, ती सुद्धा लावू शकता किंवा घरात करून तुम्ही तयार दोरी पायपिंग लावू शकता या गळ्याच्या फिनिशिंगला अजून करायचं असेल तर. तर या पद्धतीने आपला हा गळा पूर्ण तयार होणार आहे स्टिच करून. आणि त्यानंतर मी खालच्या साईडला जी टीप दिलेली आहे कमरेला तिथे मी दापटीप दिलेली नाही आहे, तर ती दापटीप मी आता इथे व्यवस्थित असं दोन्ही कापड बाहेर काढून कुठेही चुनी पडली नाही पाहिजे याची काळजी घेत घेत मी दापटीप टाकून घेणार आहे कमरेला. व्यवस्थित शिलाई बाहेर हाताने ओढून घ्यायचे आणि इथे पण हा फायदा होतो, आपला हातशिलाईचा त्रास वाचतो, म्हणून मी या पद्धतीने करून घेत असते, डायरेक्ट अस्तर लावून घेत असते. अगदीच जर कस्टमरची डिमांड असेल कमरेला हातशिलाई करा तरच इथे मी हातशिलाईची पट्टी लावत असते. तर तुम्हाला पण तशी कस्टमरची डिमांड असेल तर तुम्ही इथे हातशिलाईची पट्टी तयार करून लावू शकता. आता तीच टीप मी कंटिन्यू करत दोन्ही साईडला अस्तर स्टिच करून घेणार आहे, जोडून घेणार आहे. हाताने व्यवस्थित प्लेन करत करत टीप मारायची आहे, म्हणजे आपल्या अस्तरला पण किंवा मेन फॅब्रिकला पण चुन्या येणार नाहीत. या पद्धतीने टीप पूर्ण झाल्यानंतर एक्स्ट्रा जे फॅब्रिक राहिले ते अस्तरच्या काटोकाठ जेवढं अस्तरच्या बाहेर राहिले तेवढं कट करून टाकायचं आहे फिनिशिंगमध्ये, कारण अस्तर आपण परफेक्ट मापाने कट केलेलं असतं. त्याच पद्धतीने ही बाजू पण मी तयार करून घेणार आहे अशीच. तोपर्यंत तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या चॅनलला, आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा मित्रमैत्रिणींसोबत. या पद्धतीने आपला ही बाजू पण आपली स्टिच करून झालेली आहे. एक्स्ट्रा कटिंग करून टाकणार आहे कापड मी, आणि तुम्हाला फायनली लुक हा दाखवतेच. त्या अगोदर आपल्याला इथे टक्स पण मारून घ्यायचे आहेत, त्या व्यवस्थित टक्स मारून घ्यायचे आहेत, दोन्ही साईडला उमटवून घ्यायचे आणि मग या पद्धतीने खालून बोटाने वरती कापड टोकाला घालवायचे आणि मगच टक्स मारायचे, म्हणजे की मेन फॅब्रिकला सुद्धा आपली टक्स व्यवस्थित बसली जाते. अशा पद्धतीने टक्स सुद्धा मारायची आहे. तर बघा किती छान परफेक्ट आपला ब्लाऊज आता दिसणार आहे. तर चला मग व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. बघा किती छान मटका गळा फिनिशिंगमध्ये दिसतोय. अशा पद्धतीने तुम्ही पण जोडा आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.